Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडीचे आयोजन. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी केले पायदिंडीचे सादरीकरण. सविस्तर वृत्त. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे श्री मारुतीराव दगडूजी तिडके पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे अनोख्या वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले. दिनांक चार जुलै रोजी पार पडलेल्या कार्यक्रमात प्रथम गावातील मान्यवर मुख्याध्यापक मांडवडे सर यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची पूजाविधी करून वृक्षारोपण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी हातात झेंडे, डोक्यावर तुळस व विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती व लेझिमचे सादरीकरण करून पारंपरिक वेशभूषेत वारकरी संप्रदायाचे दर्शन घडवून पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वपूर्ण संदेश दिला. सालाबादाप्रमाणे महाराष्ट्रात आषाढी वारीचे स्वागत मोठ्या उत्साहात केले जाते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी पारंपरिक रीतिरिवाजांचे सादरीकरण करत वृक्षदिंडीचे वृक्ष हीच वारी, वृक्ष हीच पुजारी, झाडे लावा झाडे वाचवा असा संदेश दिला. प्रथम सकाळी विद्यार्थ्यांच्या वारीचे प्रस्थान होऊन गावातून भव्य दिव्य स्वरूपात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विठ्ठल नामाचा एकच जयघोष होता. या दिंडी मिरवणुकीचे गावातून मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. मायभूमी सोशल फाउंडेशनच्या वतीने या दिंडीचे श्रीराम सृष्टी येथे स्वागत करण्यात आले. चासनळी गावातील जगविख्यात झालेले श्रीराम सृष्टी येथे विद्यार्थ्यांची दिंडी येऊन विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन करून ग्रामस्थ, आयोजक, शिक्षकांची मने जिंकली. या पालखी मिरवणुकीत गावातील ग्रामस्थ, शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी वादक, टाळकरी, मृदंग वाटक, विठ्ठल मृदंग वादक, विठ्ठल रुक्मिणी वेशभूषा अशा वेगवेगळ्या भूमिका मांडून पारंपरिक वारीचा अनुभव जिवंत केला. सदर कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील विद्यार्थी व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
आज आमचे विद्यालय मारुतराव दगडूजी तिडके पाटील या विद्यालयामध्ये अ, उद्या आषाढी एकादशी निमित्ताने वृक्षदिंडी आणि अ, ग्रंथदिंडी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. वृक्षदिंडी काढण्याचा उद्देश असा की शासनाने पर्यावरणाविषयी जनजागृती के- केलेली आहे आणि त्या जनजागृतीचा भाग म्हणून विद्यार्थ्यांमध्ये वृक्षांचं महत्त्व किती आहे त्या निमित्ताने ही वृक्षदिंडी अ, आज काढलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रंथदिंडी, ग्रंथांचं महत्त्व आणि विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासून एक संस्कार तयार व्हावे, संस्कार त्यांच्यामध्ये रुजवावे, विद्यार्थ्यांना आईवडिलांचं महत्त्व कळावं, दिंडीचं महत्त्व कळावं म्हणून त्या विद्यार्थ्यांना अ, ही दिंडीचं आयोजन केलेलं आहे. आणि आज अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम झालेला आहे. लेझिम पथक, नंतर दिंडी आणि गावामध्येही मंदिराच्या जे अ, श्रीराम अ, हा श्रीराम सृष्टी या ठिकाणी जाऊन सर्व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते आणि त्या ठिकाणी विविध प्रकारे भजनं वगैरे विद्यार्थ्यांनी सादर केले आणि गावातही अतिशय उत्साहाचं असं वातावरण तयार झालंय. अ,
आज आपल्या विद्यालयामध्ये अ, आषाढी एकादशी निमित्त रयत शिक्षण संस्थेचे मारुतराव दगडूजी तिडके पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चासनळी या ठिकाणी वृक्षदिंडी ग्रंथदिंडीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये अ, विद्यार्थ्यांनी सुंदर असे कार्यक्रम या ठिकाणी सादर केले. त्याचबरोबर वृक्षदिंडीनिमित्त वृक्षाचं महत्त्व या ठिकाणी गावकऱ्यांना घोषणांमार्फत पटवून दिलं. तसंच ग्रंथाचंही महत्त्व गावकऱ्यांनी या घोषणांमार्फत गावकऱ्यांना घोषणांमार्फत पटवून दिलं आणि हा जो कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचा सहभाग घेतला आणि उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
आज मारुतराव दगडूजी तिडके पाटील विद्यालयामध्ये या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आषाढी एकादशी निमित्त ग्रंथदिंडी आणि वृक्षदिंडीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाकरता विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहामध्ये सहभाग घेतला आणि सहभागी होऊन पूर्ण गावामध्ये एक दिंडीची वारी या ठिकाणी संपूर्ण गावातून त्या ठिकाणी मिरवून आली आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मंदिराजवळ त्या आपल्या या विविध गुणदर्शनांचं त्या ठिकाणी प्रदर्शन केलं. सर्व गावकरी त्यामध्ये सहभागी झाले होते आणि मोठ्या उत्साहामध्ये हा ग्रंथदिंडी वृक्षदिंडीचा सोहळा या ठिकाणी पार पडला. सर्व या सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचप्रमाणे सर्व मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक बंधू भगिनी या सर्वांचं मनपूर्वक आभार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.